धम्मचारिणी jaypriya यांना मी दोन हजार अकरापासून ओळखतो. जेव्हा माझी धम्मचारी म्हणून दीक्षा झाली आणि दोन हजार अकरा साली, आणि मला आजही आठवतं की पंचशील नगरमध्ये आम्ही कामाला सुरुवात केली दोन हजार अकरा सालापासून, आणि तेव्हापासून आदरणीय धम्मचारिणी jaypriya माझ्यासोबत आहेत. आम्ही दोघे पण काम करतो. पंचशील नगरमध्ये महिलांचा विशेष वर्ग चालायचा. आपले जे इकडे हे आहे ना दुसरं विहार श्रेयस हॉस्पिटलच्या त्या बाजूला, तर त्या आदरणीय धम्मचारिणी jaypriya महिलांचा वर्ग घ्यायचा आणि मी देखील त्यांच्यासोबत असायचो. आणि शिवाय पंचशील नगरचं जे विहार आहे जे आपल्या येतानाच लागतं त्या ठिकाणी देखील आदरणीय धम्मचारिणी jaypriya त्या ठिकाणी यायच्या आणि तेव्हापासून मी त्यांना ओळखत आहे. खास करून त्यांच्याकडे पाहिलं तर मला असं वाटतं की खरंच महिलांनी त्यांचा आदर्श घ्यावा, की म्हणजे अनेक घरच्या जबाबदाऱ्या त्यांच्या जर पाहिल्या, त्यांचे मिस्टरांची जबाबदारी असेल, त्यांच्या घरची जबाबदारी असेल, तर ते सतत ते सांभाळून कार्यशील असतात. आणि मी पाहतो की प्रत्येक जे शिबिर आहे स्वतःच्या व्यक्तिगत विकासासाठी मी प्रत्येक शिबिरामध्ये त्यांना पाहत असतो. ऑर्डर शिबिर असू द्या, आमचे ऑर्डर डे असू द्या, प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते स्वतःच्या व्यक्तिगत विकासासाठी आणि इतरांना मदत करण्यासाठी हे खास करून ते प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे त्यांचा एक खास हातगुण जर पाहायचा गेला असेल, त्यांचा हातखंड जर पाहायचा असेल, जसं त्यांच्या नावामध्येच आहे नाही का jaypriya, आणि jaypriya म्हणजे काय की जसं मी मगाशी म्हटलो की जे मैत्रीवान आहेत नाही का, ज्यांना ते प्रिय आहेत, ते सतत काय कृतिशील आहेत मैत्रीने, ते म्हणजे धम्मचारी jaypriya आहेत. मी पाहतो की ते सतत मदत करत असतात. पाठीमागे त्यांनी आपले एक महिला भगिनी होत्या, आजारी होत्या, कॅन्सरने पीडित होत्या, तर त्यांनी स्वतः त्यांची देखभाल केली, स्वतः त्यांनी त्यांना सांभाळलं, स्वतः त्यांनी नाही का त्यांची व्यवस्था केली, रूम भाड्याने घेतली नाही का कोणाकडनं काय करून, आणि स्वतः त्यांना ते त्यांची सेवा करायची. तर अशी अनेक कामं ते करत असतात. त्यांच्यामध्ये जी काही करुणा आहे, त्यांच्यामध्ये जी काही मैत्री आहे, ते प्रत्येकाला ते मदत करत असतात. अशा प्रकारे जर धम्मचारी धम्मचारिणी jaypriya यांच्या तर तुम्ही सहवासात गेलात तर तुम्हाला कृतिशील धम्मचारिणी कशा असाव्यात किंवा मैत्री कशी कृतिशील असावी ही त्यांच्याकडनं पाहायला मिळते. आणि त्यांना खूप त्याची, तुम्हाला जर कोणत्याही सोशल कामामध्ये कोणत्या अडचणी असतील नाही का, म्हणजे कोणती गोष्ट तुम्हाला काही गोष्टी सामाजिक याच्यामध्ये म्हणा किंवा सरकारी जे काही योजना असतात त्याच्या म्हणा, त्याची खूप त्यांना माहिती असते. महिलांविषयी, महिलांचे काही प्रॉब्लेम असतील त्याविषयी म्हणा, ते खूप त्यांना माहीत असतात. कारण सामाजिक गोष्टीशी देखील त्या संलग्न आहेत. सोशल कामामध्ये त्यांना खूप अशी आवड आहे. पण दोन्हीच्या गोष्टी खूप चांगल्या त्या सांभाळतात. मी तर असं म्हणेल की त्यांच्या स्पिरिच्युअल गोष्टीची अभिव्यक्तीच त्यांच्या सोशल कामातून दिसून येते. धम्मचारिणी jaypriya मी असं पाहतो की दोन हजार अकरा सालापासून ह्या नवी के मुंबई केंद्राच्या मला दोन हजार पंधरा साली आमच्या ह्या केंद्राची स्थापना झाली आणि त्याच्या त्या ट्रस्टी आहेत. दोन हजार पंधरा साली त्या ट्रस्टी झाल्या त्या आपल्या केंद्राच्या. आणि तेव्हापासून जसं आता यांनी सांगितल्याप्रमाणे त्या याला पण असतात, आपल्या बी आर सीला असतात मित्रवर्गाला, नेरूळच्या मित्रवर्गाला असतात. त्याशिवाय आपला जो इकडचा वर्ग चालतो पंचवीस आपल्या याचा पनवेलचा मित्रवर्ग आहे त्या ठिकाणी सुद्धा येतात. शिवाय मी जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे पंचशील नगरचा वर्ग सध्या बंद आहे, पण पंचशील नगरचा वर्ग चालू होता त्या ठिकाणी देखील त्या उपस्थित असायच्या. म्हणजे सर्व वर्ग ते त्या वर्गाला त्या महिलांना मदत करत असतात. मला असं वाटतं की बऱ्याचशा महिला ज्या आपल्या आहेत नवी मुंबईच्या त्यांना खूप चांगल्या प्रकारे ते ओळखतात आणि नुसतं ओळखत नाही तर त्यांच्या काही अडचणी आहेत ह्या देखील त्यांना माहिती आहेत. एक चांगल्या प्रकारच्या असं म्हणू शकतो की कल्याण मित्र ते आहेत. चांगल्या पद्धतीने ते आपल्या नवी मुंबईच्या केंद्राच्या महिलांना ते मदत करतात. त्याबरोबर ठाणा केंद्राच्या त्या धम्मचारिणी आहेत नाही का, ठाणा केंद्राशी त्या संलग्न आहेत, तर तिकडे देखील त्या मित्रवर्ग घेतात आणि तिकडच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये देखील त्या सम्मिलित असतात. अशा प्रकारचे वीर्यवान नाही का, शक्तिमान त्यांच्याकडे पाहिलं की वजनदार दिसतात नाही का, नुसत्या दिसतच नाही आहेत तर त्याप्रमाणे वीर्यवान देखील त्या आहेत. आणि मी खरं सांगतो की महिलांनी तुम्ही त्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे. नाही आपल्याला वाटतं की आपण एखादी समस्या आली का लगेच थांबतो घरात, पण तुम्ही जर त्यांच्या संपर्कात गेलं तर खरंच तुम्ही म्हणाल की कशा काय काम करतात. त्यांचा नाही का तरुण मुलगा त्यांच्यामध्ये नाही का म्हणजे काही ॲक्सिडेंटली काही गोष्टीमुळे त्या निघून गेला, निघून गेला म्हणजे त्यांचं देहांत झालं नाही, मृत्यू झाला. त्यांचे मिस्टर नाही का अनेक आजारा आजारा म मध्ये ते बिछाण्यावर आहेत खूप वर्षापासून नाही का, त्यांची ते देखभाल करतात. आता ते चांगल्या पद्धतीने कव्हर झालेले, ते देखील धम्ममित्र आहेत. म्हणजे तसं पाहायला गेलं तर दुःख काय असतं जर तुम्ही त्यांच्या संपर्कात गेलात तर कळेल. आपण काय करतो, आपल्या छोट्याशा गोष्टीला आपण काय करतो, घेऊन बसतो. पण त्या एक पत्नी आहेत नाही का पतीच्या, म्हणजे त्यांचं पण त्यांना जबाबदारी आहे. एका नाही का म्हणजे दुसरा सुद्धा त्यांचा मुलगा आहे, पण जो मुलगा त्यांना सोडून गेला त्यांच्या त्या आई पण आहेत, पण ते दुःखाला घेऊन बसल्या नाहीत. मी जेव्हापासून त्यांना पाहतो, मी जेव्हा धम्ममित्र होतो तेव्हा आम्ही ठाण्याला जायचो, तेव्हा त्यां त्यांची माझी olakh नव्हती, तर त्यांना पाहिलेलं त्यावेळेस मी, तेव्हापासून मी त्यांना पाहत आहे. तर ते सतत कार्यशील आहेत, ते कोणत्याही गोष्टीला चिटकून बसलेल्या नाहीत. आपल्या स्वतःच्या व्यक्तिगत दुःख असतील, व्यक्तिगत जबाबदाऱ्या असतील, तर त्या सांभाळून धम्माचा प्रचार प्रसार करणं आणि स्वतःचा व्यक्तिगत विकास करणं, मला असं वाटतं की हीच त्यांची olakh होईल आणि त्यांच्यापासून आपण प्रेरणा घेऊया. आणि निश्चितपणे आज ते जे जे काय बोलणार आहेत ते आपल्यासाठी निश्चित प्रेरणादायी असेल. तर मी हे एवढंच बोलून या ठिकाणी त्यांची olakh थांबवतो.